वर्षापूर्वी सत्ता परिवर्तन झाल्यानंतर या राज्याची जबाबदारी, मुख्यमंत्र्याची जबाबदारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी स्वीकारल्यानंतर खऱ्या अर्थाने महाराष्ट्रातील सर्वसामान्यपर्यंत, गोरगरिबापर्यंत मित्रांनो योजना येऊ लागलेल्या आहेत. आज लाडकी लाडकी बहीण या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला या ठिकाणी दर महिन्याला दीड हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. महिलांना एसटीत पन्नास टक्के सवलत दिलेली आहे. पाच लाखापर्यंत उपचार या ठिकाणी दवाखान्यात मोफत केले जात आहेत. आज या बांधकाम कामगारांची आपण नोंदणी केल्यानंतर या सर्व महिलांना पहिल्यांदा बांधकामाच्या सुरक्षित साहित्य दिलं जातं, नंतर या ठिकाणी भांडी सेट दिली जातात, परत त्याच्यानंतर या बांधकाम कामगारांची जर नोंदणी झाल्यानंतर त्यांची मुलं चौथी पाचवी दहावीला असतील तर त्यांना शिष्यवृत्ती दिली जाते. घरकुल बांधायचं असेल तर अडीच लाखापर्यंत अनुदान दिलं जातं. एवढ्या सर्व योजना आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत. पण आपण एवढं सगळं योजना करत असताना खऱ्या अर्थाने मी सगळ्या भगिनींना, महिलांना विनंती करणार आहे की आपल्या पाठीशी जो तुमच्या सगळ्या महिलांच्या पाठीशी लाडका भाऊ म्हणून एकनाथ शिंदे उभा राहिलेला आहे, त्याचे हात मजबूत करण्याच्या ठिकाणी मित्रांनो आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आज या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगणार आहे, तुम्हाला महिन्याला दीड हजार रुपये मिळतात, हे महत्वाचे आहेत का नाहीत? हा, किती जणांना पैसे मिळाले? हात वर करा, हात वर करा. एकनाथ शिंदे साहेबांचा. आणि मी तुम्हाला कशासाठी हात वर करायला लावलं, ही बोट वर करायला लावलं मित्रांनो भगिनींनो लक्षात घ्या, कारण हे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष असलेले शरद पवार आणि नाना पटोलेंनी ही लाडकी योजना बंद झाली पाहिजे, महिलांना दीड हजार रुपये जर दिले ते देशाची राज्याची तिजोरी खाली होईल, त्यामुळे ही योजना बंद करावी म्हणून नागपूरच्या हायकोर्टात शरद पवार यांनी वकील पाठवला. भगिनींनो तुम्हाला माहित नाही, पेपरला वाचत असताल, युट्यूबला वाचत असताल. त्यामुळे आपल्या जर योजना बंद करणाऱ्या माणसाला या ठिकाणी जर तुतारीचा माणूस येणाऱ्या काळात जर तुमच्या गावात मत मागायला आला तर त्याला हाकलून देण्याचं काम आपण केलं पाहिजे. भगिनींनो या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे, कोरोनाचा काळ आपण बघितला अडीच वर्षापूर्वी करमाळा तालुक्यातले आजी माजी दोन्ही आमदार असतील, माजी आमदार असतील, गेल्या चार महिन्यात त्या कोरोनाच्या काळात एक आमदार सुद्धा बाहेर पडला नाही, कुठला पुढारी बाहेर पडला नाही. पण रस्त्यावर मित्रांनो आमची सगळी शिवसेना रस्त्यावर होती, कारण एकनाथ शिंदे साहेबांचा आदेश घेऊन आम्ही काम करत होतो. या ठिकाणी शेकडो रुग्णांना आम्ही मोफत उपचार दिले. साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी दोनशे रेमडेसिवीर इंजेक्शन करमाळ्यात इंजेक्शन पाठवून दिले, आपण सगळ्यांना मोफत इंजेक्शन दिले. आणि ह्याच मंडपात किरण दादा कोरोनाच्या काळात चार महिने रोज आम्ही एक हजार लोकांना असाच मंडप टाकून जेवण देत होतो, दोन टाईम करमाळ्यातल्या सगळ्यांना.
सगळ्या करमाळ्याच्या इतिहासात माहिती आहे, सगळ्या नागरिकांना माहिती आहे. आणि आमची एवढी जे आम्ही जेवण देत असताना, कारण आमची बाजारात पत चांगली, लोकांचा आमचा विश्वास आहे की आमच्याकडे जर पैसे दिले तर आम्ही चुकीच्या मार्गाने वापर करणार नाही, हा विश्वास असल्यामुळं दादाजवळ तीस ते पस्तीस लाख रुपये वर्गणी जमली. तिथला एक पी आय बदलून गेला होता, त्याचं नाव सांगणार मी, त्याला नुसता फोन केला, असं असं अन्नछत्र चालू केलंय, त्यांनी एका मिनिटात किराणा दुकानदाराच्या नावावर दोन लाख रुपये टाकले. ही पत आमची आहे. आणि एवढं मोठं काम इथं आम्ही केलं, डायलिसिस सेंटर चालू केलं, ब्लड बँक चालू केलेली आहे. आज आमच्या कार्यालयात सकाळी उठल्यापासून शिवसेनेच्या दारात किमान पन्नास ते शंभर कार्यक्रम लोक प्रश्न घेऊन येतात. मी अभिमानाने सांगल की करमाळा तालुक्यात कुठल्याही सर्वसामान्य महिला असेल, स्त्री असेल, पुरुष असेल, त्याला जर तहसीलचं काम असेल, महसूलचं काम असेल, पोलीस स्टेशनचं काम असेल, त्याला जर रेशन कार्ड मिळत नसेल, त्याला दाखला मिळत नसेल, तर ती पहिली शिवसेनेच्या कार्यालयात येतो. ही खरा आमचा विजय आहे. या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगणार आहे किरण दादा की या ठिकाणी करमाळ्याची परिस्थिती वेगळी आहे. तिथला आमदार अपक्ष आमदार आहे, बार्शी कुर्डवाडीचे आमदार आहेत, त्यांचा बाहेरून सरकारला पाठिंबा त्यांनी या ठिकाणी जाहीर केलेलं आहे की मी अपक्ष उभा राहणार आहे. दुसरा आमदार माजी आमदार झालेले, त्यांना बी आम्हीच आमदार केलं होतं, पण ते मुंबईला येऊन जय महाराष्ट्र म्हणायचे, इथं आले की जय मोहिते पाटील म्हणायचे, म्हणून आम्ही त्याला तिकडे त्यांची जागा दाखवून दिली मित्रांनो. या ठिकाणी तिसरा एक होतं बागल गट म्हणून, त्यांनी कारखाने सगळे बुडवलेत. आज करमाळा तालुक्याला नवीन पर्यायाची मित्रांनो गरज आहे, सर्वसामान्यांना मदत करण्याची गरज आहे. आज बांधकाम कामगाराची योजना काय आम्हाला एकट्यालाच माहिती काय? शिवसेनेच्या कार्यकर्त्याला माहिती काय? ही बागल गटाच्या कार्यकर्त्याला माहित नाही काय? नारायण पाटील गटाच्या कार्यकर्त्याला माहित नाही काय? संजय मामा शिंदेच्या कार्यकर्त्याला माहित नाही का? पण त्यांनाही तुम्हाला योजना आणून तुमच्यापर्यंत द्यायची नाही. गेली दहा ते पंधरा वर्षात फक्त आपले बगल बच्चे पाळायचे, त्यांना कॉन्ट्रॅक्ट द्यायचं, रस्त्याची कामं द्यायची आणि स्वतःचे बंगले बांधायचे, अशा पद्धतीचं काम या सगळ्या आमदारांनी केलेलं मित्रांनो. यामुळे आपल्याला मी तुम्हाला सांगणार आहे, खऱ्या अर्थाने जे आपल्या तालुक्यात आता तुतारीचं संकट आलेलं आहे, हे तुतारीचं संकट सुद्धा आपल्याला दूर करायचंय. कशासाठी करायचंय? कारण या महिलाच्या योजना या ठिकाणी कायमस्वरूपी चालल्या पाहिजेत. आज शिंदे साहेबांनी सांगितलं मी आज दीड हजार देतोय, पुन्हा जर मुख्यमंत्री झालो तर तीन हजार रुपये दिल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची भूमिका एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली. मग मत कुणाला द्यायचं आपण येणार विधानसभेला? हा, त्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीला आपल्याला धनुष्यबाणाला या ठिकाणी निवडून द्यायचंय. एकनाथ शिंदे साहेबांचे हात आपल्याला मजबूत करायचे आहेत. आज सर्वसामान्यांचा पोरगा, रिक्षा चालवणारा पोरगा मुख्यमंत्री झाला, ही अनेकांच्या पोटात दुखतंय, शरद पवारांच्या पोटात दुखतंय, सुप्रिया सुळेंच्या पोटात दुखतंय, या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या पोटात दुखतंय. त्यांना वाटतं की आम्ही खानदानी असून, आम्ही एवढे पैशावाले असून हे रिक्षावाल्याचा पोरगा मंत्री कसा झाला, मुख्यमंत्री कसा झाला? त्यामुळे त्या ठिकाणी त्यांच्यावर टीका करण्याचं मित्रांनो काम चालू आहे. या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे, आपलं आराध्य दैवत विठ्ठलाचं पांडुरंग आज कुठलाही मुख्यमंत्री या ठिकाणी नदीच्या पात्रात गेला नाही. आज आदरणीय आपले मुख्यमंत्री चलत या ठिकाणी दोन दिवस त्या ठिकाणी पंढरपुरात थांबले आणि सगळ्या वारकऱ्यांची सेवा केली, अत्यंत स्वच्छता केली. प्रत्येक दिंडीतल्या वारकऱ्यांना प्रत्येकी वीस वीस हजार रुपयाचं अनुदान दिलं. या ठिकाणी हा एकनाथ शिंदे साहेब देणारा माणूस आहे, घेणारा माणूस नाही. कुणी जरी मागायला गेला तर त्याच्या हात मोकळा ठेवत नाही मित्रांनो. अनेक ठिकाणी आम्ही बघतो एखादा माणूस जरी भेटायला गेला आणि शिंदे साहेबाला सांगितले की माझा पोरगा आजारी आहे आणि त्यांना जर कळलं की खरंच याला पैशाची गरज आहे तर शिंदे साहेब स्वतःच्या खिशातनं पियाला सांगतात की याला पन्नास रुपये देऊन टाका, उपचाराचं काम करा. असा हा देणारा माणूस आहे मित्रांनो. यामुळे येणाऱ्या काळात आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांचे हात या ठिकाणी मजबूत करायचे. आता आमची ज्योतिताई वाघमारे सारखी या ठिकाणी बसलेली महिला भगिनी आहे, सुशील कुमार शिंदेकडे यांनी पंचवीस वर्ष त्यांचे काम केलं, त्यांचं निष्ठेने काम केलं, पण त्यांना कधी वर जाऊ दिलं नाही. या ठिकाणी या चार पत्र्याच्या खोलीत राहतात महिलांना मी तुम्हाला सांगतो, आज जे त्यांच्या घरात गेले तर पाणी गळते, अशा परिस्थिती आमच्या ज्योतिताईची आहे. तरी सुद्धा शिंदे साहेबांनी तिच्यातला गुण बघितला, तिच्यातला स्पार्क बघितला आणि महाराष्ट्रातले प्रवक्तेपदाची जबाबदारी ज्योतिताईवर दिली. म्हणजे अशा प्रकारचा नेता आपला एकनाथ शिंदे साहेब आहे. आज आरोग्याच्या माध्यमातून बघितलं तर कोण कोणाला दवाखान्यात ऍडमिट केल्यावर रुपये देत नाही, पण मुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांनी अडीचशे कोटी रुपयाची मदत, तीनशे एकवीस कोटी रुपयाची मदत या ठिकाणी महाराष्ट्राला जनतेला दिलेली आहे. कुणी जरी नुसता अर्ज जरी केला की माझा मुलगा आजारी आहे, मी तुमचा अर्ज केला तर किमान पन्नास हजार रुपयाची मदत तरी त्याच्या अकाउंटवर जाते. असे एकनाथ शिंदे साहेब आहेत मित्रांनो. या ठिकाणी अनेक योजना आपण एकनाथ शिंदे साहेबांनी आणलेल्या आहेत. या ठिकाणी त्यांना काही ठिकाणी <coughs> काँग्रेसच्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून बदनाम केले जाते आणि या ठिकाणी आपल्याच लोकांचं, शिवसैनिकाच्या लोकांचं या ठिकाणी काही ठिकाणी खच्चीकरण केलं जाते. मी किरण दादा साळींना विनंती करणार आहे, अभि नाही तो कभी नाही अशी परिस्थिती या करमाळा तालुक्याची. करमाळा तालुक्यातली जनता ही बागलांना कंटाळलेली आहे, नारायण पाटलांना कंटाळलेली. त्यांनी त्यांच्या पाच वर्षात पिठाची चक्की सुद्धा काढली नाही, कुणाला एक रुपयाची मदत केली नाही. बागलांनी तर हजार दोन चार हजार लोकांचे कर्मचाऱ्यांचे प्रपंच उद्ध्वस्त केले, तालुक्यातले पन्नास हजारांचं सभासदांचं वजवाटोळ केलं, त्याचे साक्षीदार इथं आदिनाथ संचालक आहेत बघा यावरे साहेब. आज दहा दहा वर्ष झालं कामगारांच्या पगारी नाहीत, त्यांना मत द्यायची सुद्धा इच्छा लोकांना नाही, अशा प्रकारची परिस्थिती या तालुक्यात निर्माण झालेली आहे. पण आता त्यांनी मागच्याच दाराने जाऊन भाजपमध्ये प्रवेश करून परत विधानसभा लढवायची भूमिका ती घेतात. पण या ठिकाणी मी ठामपणे सांगणार आहे, हा करमाळा तालुका शिवसेनेचा मतदारसंघ आहे. गेली पंचवीस वर्षापासून आम्ही धनुष्यबाणावर करमाळा मतदारसंघ लढवतोय. एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून या शिवसेनेच्या राजकारणात, समाजकारणात आहे. एकोणीसशे पंच्याण्णव साली आमचे मांगले वकील इथून उभारले होते, त्यांचं निधन झालं, त्यावेळेस पासून आम्ही शिवसेनेची जागा लढवतोय. एकोणीसशे नव्याण्णव साली सुद्धा धनुष्यबाणाच्या चिन्हावर दिगंबर बागल निवडून आले.
दोन हजार चारला सुद्धा नारायण पाटील तीन वेळा पडले, पण जेव्हा त्यांना शिवसेनेचा आसरा घेतला तेव्हाच ते शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडून आले. जयवंतराव जगताप साहेब धनुष्यबाणाचं चिन्ह घेतलं तेव्हाच निवडून आले. म्हणजे धनुष्यबाणाला मानणारी आणि शिवसेनेला मानणारी, हिंदुत्वाला मानणारी दादा पस्तीस ते पस्तीस हजार मतदार या करमाळा तालुक्यात आहेत. आमच्या पक्षाचा कुणी जरी छोटा कार्यकर्ता जरी उभा केला तर तीस हजार मतं या ठिकाणी शिवसेनेच्या धनुष्यबाणावर पडतील, अशा प्रकारची परिस्थिती आहे. आणि या ठिकाणी मी सगळ्यांना विनंती करणार आहे, उपस्थित महिलांना सुद्धा विनंती करणार आहे की आता राजकारण आता तुम्ही तुमच्या हातात घेतलं पाहिजे. उपस्थितांना सांगणार आहे की तुम्ही मूल्यमापन केलं पाहिजे. तुम्ही जर बाजारात गेला, तुम्ही महिला भगिनी आहात, साधा कुकर घ्यायला गेला तरी तुम्ही खालीवर तीन वेळा बघता त्याचं वजन किती आहे, ती किती दिवस टिकल, चालणार आहे का, चांगला आहे का, याचा तुम्ही विचार करता. भाजी मंडईत कोथिंबीरीची पिंडी घ्यायला गेली तर तीन वेळा खालीवर बघता, तिला डाग लागलाय का, घरी गेल्या वास मारेल का, तेव्हा त्याला पैसे देता. त्यांनी जर दहाला सांगितले तुम्ही पाचला मागता, एवढा काटकसरीने प्रचार करता, तुम्ही तपासून वस्तू विकत घेता. पण इथून पुढे सुद्धा तुम्हाला करमाळा तालुक्याचा आमदार तपासून घेण्याची गरज आहे. भावी काळात या ठिकाणी करमाळा तालुक्याचा आमदार असा पाहिजे की सर्वसामान्याला चोवीस तास उपलब्ध झाला पाहिजे. सेतू कार्यालयात गेलं तर त्याला उत्पन्नाचा दाखला फुकट मिळाला पाहिजे. रेशन कार्डाचं दुरुस्ती करायची असेल तर त्याला फुकट मिळाली पाहिजे. आज सेतू कार्यालयात गेलं तर दादा पाचशे हजार रुपये घेतल्याशिवाय काम होत नाही. सगळ्या दलालांचा सुळसुळाट झालाय, कुठल्याही पुढाऱ्याचं तिथं लक्ष नाही. पण आमच्याकडे एखादी महिला आली तर तलाट्याचा दाखला मिळत नाही म्हणलं, रेशन कार्ड मिळत नाही म्हणलं, तर आम्ही तिथं जाऊन आमच्या शिवसेना टायमिंग आमचा फटका दाखवला की त्या महिलेला लगेच एका मिनिटात दाखला दिला जातो बिगर पैशाचा. अशा पद्धतीचं काम शिवसेना करत आहे. त्यामुळे या ठिकाणी मी विनंती करणार आहे का आता एकनाथ शिंदे साहेबांनी तुम्हाला या ठिकाणी सक्षम केलंय. महिन्याला दीड हजार रुपये देतात, पुढे तीन हजार रुपये देणार आहेत. जिल्हा परिषदच्या माध्यमातून शिलाई मशीन दिली जाते, बचत गटाच्या माध्यमातून पन्नास लाखापर्यंत बिगर व्याजी कर्ज दिलं जाते. तुम्ही फायदा घेतला पाहिजे त्याचा. करमाळा तालुक्यात सुद्धा बचत गटाला माझ्या माहितीप्रमाणे पस्तीस कोटी रुपयाचं कर्ज वाटप झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही सक्षम झालेला आहेत. मी या ठिकाणी विनंती करणार आहे. दुसरी एक सांगणार आहे, बांधकाम कामगारांना जर नरसाई आडम सारखा माणूस सोलापूरचा एक हजार घरं, दोन हजार, पंधरा हजार घरं जर गोरगरीब बांधकाम कामगारांना बांधून फुकट देत असेल तर करमाळ्यात का होऊ शकत नाही? करमाळ्यात का योजना देऊ शकत नाही? कारण वाढत्या चांगला असेल तर या ठिकाणी मित्रांनो भगिनींनो तुम्हाला सगळ्या योजना तुमच्या पुढे येणार आहेत. या ठिकाणी पाण्याचे प्रश्न आहेत, तालुक्याचे अनेक प्रश्न आहेत. आमच्याकडे रेल्वे थांबत नाहीत, रिटेवाडी उपसा सिंचन प्रलंबित आहे, कुकडीचे प्रकल्प प्रलंबित आहेत, अनेक या ठिकाणी कृषी खात्याचे प्रश्न आहेत, पण कुठलाही पदाधिकारी या ठिकाणी त्या ठिकाणी लक्ष देत नाही. फक्त स्वार्थाचं राजकारण या ठिकाणी तालुक्यात चाललेलं आहे. मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे की येणाऱ्या शिव विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही जर शिवसेनेचा उमेदवार निवडणूक दिला निवडून दिला तर कुठलाही दाखला काढायला तुम्हाला तिथं ठिकाणी तहसील कार्यालयात जाणार नाही, त्या शिवसेनेच्या कार्यालयातून सगळे दाखले मोफत काढून दिले जातील. अशा प्रकारची यंत्रणा आम्ही उभा करू. आज या बांधकामाचं साहित्य दादा ह्या पेट्या जळगावून रात्री कंटेनर आलाही एक कोटी दहा लाख रुपयाचे भांडे.
रात्री बारा वाजता मी फोन लावला, सांगलीला जाणारी गाडी वळवली ना आम्ही करमाळ्याला आणली. त्याला पाठपुरावा करावा लागतो, जिद्द करावं लागते. हे पेटे आणण्यासाठी मी किमान चार वेळा सोलापूरला हेलपाटे मारले, एक वेळा मुंबईला गेलो, तिथं मी कुंभार म्हणून साहेब आहेत आयुक्त, मांजरा संकुलला बसतात, त्यांना मी सांगितलं आमच्या तालुक्यात मला चार हजाराचा कोटा मिळाला पाहिजे, चार हजार बांधकाम कामगाराची मी आठवड्यात नोंदणी करणार आहे. मला जर चार हजाराचं बांधकामाच्या पेटे का आमच्या कामगार तालुक्यातला चार हजार लोकांना त्याचा लाभ नाही मिळाला तर मी बाकीकडलं बंद करीन म्हणून. अशा पद्धतीचे काम करण्याची आमची भूमिका आहे. या ठिकाणी या सर्व महिलांना मी सांगणार आहे की आज सोलापूर जिल्ह्यातलं मिटिंग ज्योतिताईला माहिती असेल, सोळा हजार मिटिंग आहे भांडण्याचं, सोळा हजार नंबर लाईनला आहेत, त्यातले सहाशे नंबर पुढे काढून आम्ही आणले. ह्यासाठी सुद्धा जिद्द लागते आणि ती जिद्द आमच्या सगळ्या शिवसैनिकात आहे. कुठला मेडिकलचा जर माणूस आला, त्याला जर दवाखान्याचा उपचार असेल तर रात्री आमचा फोन चालू असतो, आम्ही त्याला पेशंटला ॲडमिट करायची व्यवस्था करतो, त्या ठिकाणी त्याच्या उपचाराची व्यवस्था करतो. या ठिकाणी आम्ही ब्लड बँक चालू केलेली आहे. या ठिकाणी आरोग्य शिबिर आम्ही तालुक्यात प्रत्येक ठिकाणी आरोग्य शिबिर घेतले दादा. आत्ता इथं सुद्धा आरोग्य शिबिर लावलेलं आहे, आम्ही मोफत औषधं वाटप आहे. मी सगळ्या महिलांना विनंती करणार आहे की तुम्हाला गुडघ्याच्या गोळ्या असतील, थंडी तापाच्या गोळ्या असतील, ज्या क्रीमा असतील, ह्या सगळ्या क्रीमा आम्ही या ठिकाणी मोफत ठेवलेल्या, ज्यांनी या सगळ्या क्रीमा एक जाताना घेऊन जायच्या आहेत. मी या ठिकाणी विनंती करणार आहे, फक्त किरण दादा तुम्ही मुख्यमंत्र्यांचे एकदम विश्वासू माणूस आहात. या पश्चिम दौऱ्यात आला की तुम्ही गाडी चालवाल, तुम्ही असतात शेजारी मुख्यमंत्री असतात, ते करमाळ्याची वस्तुस्थिती मांडा, नाही तर आपला सहकारी पक्ष भाजपचं सुद्धा या पक्षाचा आपल्या जागेवर डोळा आहे. त्या ठिकाणी आपला मी जाणीवपूर्वक जबाबदारी पुरतोय की आज सात आमदार आमच्या तालुक्यात, सात उमेदवारी आमच्या धनुष्यबाण सोलापूर जिल्ह्यात नव्हतं, हळूहळू कट करत आम्हाला तीन वर आणले. सांगोला फक्त राहिले आमच्याकडे आता शहरमध्ये आणि करमाळा, त्या बी करमाळ्याला टांग हाणायचा यांचा डाव चाललाय. पहिलं बार्शी आमच्याकडे होतं, सोलापूर दक्षिण आमच्याकडे शिवशरण अण्णा पाटील आमच्याकडे होते, बार्शीचा राजा होता आमचा आमदार होता, माळशिरसचं तिकीट आमच्याकडे होतं, माढ्याचं तिकीट गेल्या वर्षी आमच्याकडे होतं, संजय कोकाटे तिथून उभा होते. या ठिकाणी आमचं सुद्धा या ठिकाणी जिल्ह्यात जर असं खच्चीकरण झालं आणि एक आणि दोन जर जागा आमच्याकडे राहिले तर आमची शिवसेनेची ताकद राहणार नाही. यापुढे येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणूक जर लढवायची असतील तर करमाळ्यात सोलापूर जिल्ह्यातनं तीन ते चार आमदार शिवसेनेचे धनुष्यबाण निवडून आले पाहिजे. यासाठी किरणदादांनी या ठिकाणी वस्तुस्थिती मुख्यमंत्र्यापुढे मांडली पाहिजे, अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी मांडतो. आणि पुन्हा एकदा सगळ्या महिलांना विनंती करतो की तुमचा लाडका भाऊ कोण आहे, तर मी सगळ्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी विनंती करणार आहे की आपण सगळ्यांनी एकदा वर हात करून व्हिडिओ शूटिंग सगळ्यांनी घ्यावे, एकनाथ शिंदे साहेबांसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवाव्यात आणि सगळ्यांनी या ठिकाणी शपथ घेऊन सांगायचं की येणाऱ्या काळात आपण एकनाथ शिंदे साहेबांनाच निवडून देणार आणि एकनाथ शिंदे साहेब सांगतील तोच करमाळ्याचा आमदार होणार, अशा प्रकारची सगळ्या महिलांनी भूमिका घ्यावी. आणि उपस्थित सगळ्या महिलांना सांगणार आहे मी की तुमची कसली जरी अडचण असली, तहसीलची असो, पोलीस स्टेशनची असो किंवा काही अडचण असली तर शिवसेनेचं कार्यालय तुमच्या करमाळ्यासाठी सदैव उघडं राहील.